गणपतीचे जेवण करायला गेलेल्या खात रोड खोकरला येथील कुटुंबियांच्या घरातून तब्बल सहा लाख बेचाळीस हजार दोनशे सहा रुपयांचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील तुळजाभवानी मंदिरसमोर खात रोड खोकरला येथील अमित भैयालाल गिरेपुंजे, वय सदोतीस वर्षे, हे दिनांक चार सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान खात रोड खोकरला येथे गणपतीचे जेवण करण्यास गेले होते आणि त्यांची आई आणि पत्नी हे घराशेजारी गणपती विसर्जनाकरिता घराच्या समोरील दाराला लॉक करून गेले होते आणि मागील स्वयंपाक खोलीचे दार बंद न करता टेकून ठेवले होते. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी सुनामोका पाहून मागील स्वयंपाक खोलीच्या दारातून आत प्रवेश करून लोखंडी कपाटात ठेवलेले सोन्याची चंपलाकंठी, सोन्याच्या पाटल्या आणि सोन्याचा नेकलेस असा एकूण किंमत सहा लाख बेचाळीस हजार दोनशे सहा रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी अमित गिरेपुंजे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चोपकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.